नमस्कार मित्रांनो, रानवारा कुक्कुटपालनमध्ये स्वागत आहे तुमचे. तर मित्रांनो, आपण आज आहोत अनंत निर्मल कृषी प्रदर्शन भोर या ठिकाणी. तर मित्रांनो, आपण हायड्रोपोनिक चाऱ्याचं एक प्रात्यक्षिक फ्रीमध्ये मार्गदर्शन इथं लावलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकताय इथं आपण 4 ट्रेचं हायड्रोपोनिक सिस्टीम ही बनवलेली आहे. हायड्रोपोनिक सिस्टीम ही विक्रीसाठी किंवा ह्यासाठी नाही आहे, तुम्हाला प्रात्यक्षिक घरगुती पद्धतीनं कसं बनवू शकता हे मार्गदर्शन करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर मित्रांनो, हायड्रोपोनिक चारा हा तुमच्या गाई, जनावरं किंवा शेळ्या असतील, मेंढ्या असतील, बकरी असतील यासाठी अतिशय उपयुक्त असा चारा आहे. तर मित्रांनो, 1 किलो चाऱ्याचा तुम्हाला 7 किलो तुम्हाला खाद्य चारा मिळतो आहे. प्रामुख्यानं काय होतं, आपण गायींना म्हशींना काय करतो, गहू किंवा मका हा अशी अख्खी टाकतो. त्यातनं काय होतं, सगळी ती पचत नाही त्यांना किंवा रवंतमध्ये गावत नाही, आहे अशी बाहेर येते काही वेळेस. मग त्यासाठी काय केलेलं आहे आपण, हायड्रोपोनिक चारा हा बनवतो. तुम्ही बघताय हा पूर्णपणे चौथ्या दिवसाचा ही आहे. ही आता इथं आणायचं म्हणून जरा व्हायचं गडबडीत माझ्याकडनं हे डबल झाले. ॲक्च्युली ही सिंगल लेअरमध्ये असा गहू तुमचा प्लेन पसरून घ्यायचा. ॲक्च्युली कसं असतं याचं सिस्टीम, की पहिल्या दिवशी गहू तुमचा एक दिवस भिजत घालायचा, गहू किंवा मका एक दिवस भिजवली की नंतर 24 तास तुम्हाला ही झाकून ठेवायची पोत्यात. त्याला मटकीसारखे मोड येतात. ज्यावेळेस ते मोड येतात नंतर ती मोड आले की आपण हा ट्रेमध्ये पसरून घ्यायची. पसरवली की नंतर त्याला एक 7 दिवस तुम्हाला दर 2 तासाला, फक्त दिवसाचं, रात्रीचं नाही, दर 2 तासाला ह्याला पाणी मारायचं. ज्यावेळेस तुम्ही पाणी मारायला सुरुवात करता ह्याला बुरशी येण्याचे वगैरे प्रॉब्लेम येतात. बुरशी कशी येते, जर ह्याला तुमचं वेळेवर पाणी पडलं नाही, दर 2 तासाला पाणी नाही गेलं तर बुरशी येते. बुरशी वगैरे येण्याचा प्रॉब्लेम तोच आहे, कारण तीच आहे. कारण बुरशी बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम आहे, ह्याला बुरशी येते किंवा हे होतं. पण कसं होतं, त्याला जर वेळेवर तुम्ही पाणी दिलं तर त्याला बुरशीही येत नाही. तर मित्रांनो, असा स्प्रे येतो किंवा नावाच्या दुकानात जो स्प्रे असतो त्यानंसुद्धा तुम्ही स्प्रे करू शकता. तुम्ही बघताय ह्यानं नुसतं आपल्याला असं स्प्रे करायचं आहे. हा मॅन्युअली झाला, हा मॅन्युअली तुम्ही स्प्रे करू शकताय. ठीक आहे, आपण काय केलं यात ॲटोमॅटिक सिस्टीम केलेली आहे. वर सोलर पॅनल टाकलेले आहेत, सोलर पॅनल टाकलेले आहेत. हे दिवसा पूर्णपणे ॲटोमॅटिक चालतं, ह्याला तुम्हाला लाईटीची सुद्धा गरज नाही आहे. 2 वर ट्रे लावलेले आहेत, एक लोखंडाचा स्ट्रक्चर बनवलेलं आहे. ह्याला तुम्ही पाईप्स PVC पाईपचं सुद्धा बनवू शकता. लोखंडाचा आत्ता मला डेमोसाठी बनवलेलं आहे. ह्यात तुम्ही PVC पाईपचं वापरलं तर तुम्हाला मजबूती त्याची आणि त्याचं जास्त काळ टिकण्याची ही मिळू शकते. ह्यात आपण पाईप आपला साधा पाईप वापरला आहे आणि 2 फोगर टाकलेले आहेत वर स्प्रे.
तर मित्रांनो, ह्याला एक अटॅच आपण मोटर यूज टाकलेली आहे. ही मोटर तुम्ही बघू शकताय. आपला शेती पंपाला जो पंप असतो त्यातलीच ही मोटर यूज केलेली आहे. जवळपास तुम्हाला लोकलला 400-500 रुपयाला ही मोटर भेटून जाईल. ह्या मोटरची काही एवढी कॉस्ट नाही. हा एक एक्स्ट्रा यूज केला आहे तो टायमर आहे. तो टायमर काय करतो आपला, टायमरचं सेटिंग वगैरे तुम्हाला सगळं मिळून जाईल ऑनलाईन, यूट्यूबला वगैरे सगळे. हा टायमर 400-500 रुपयालाच भेटतो, याचं पण जास्त कॉस्ट नाही आहे. हा सोलर चार्ज कंट्रोलर आहे. हा सोलर तुमची जी वीज तयार करते ती ह्यात तुमचं सोलरचं इनपुट येतं. इथं तुम्हाला बॅटरीला द्यायचं आहे, बॅटरीला कनेक्शन दिलं की तुम्ही मोटर तुमची चालवू शकता. ह्यात टायमर थ्रू दर 2 तासाला तुमची 1 मिनटं मोटर चालते आणि तुमचं जी हायड्रोपोनिकला पाणी जे हातानं मारायची झंझट आहे ती तुमची पूर्णपणे निघून जाते आणि बुरशी वगैरे येण्याचे प्रॉब्लेम आहेत ते तुमचे किंवा वाळण्याचे प्रॉब्लेम आहेत ते तुमचे प्रॉब्लेम मुळातनं निघून जात आहेत. तर मित्रांनो, ही काय अवघड सिस्टीम नाही आहे. याचं कंट्रोलिंग सिस्टीम किंवा कनेक्शन किंवा सगळं तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळून जाईल. रानवारा कुक्कुटपालन सर्च करा, आपलं शेळीपालन कुक्कुटपालन आहे, तर त्यात तुम्हाला ह्याचंसुद्धा मार्गदर्शन पूर्णपणे मिळून जाईल. याचे सविस्तर व्हिडिओ आपण बनवलेले आहे, पूर्णपणे सेटअप कसा बनवायचा ह्याचीसुद्धा तुम्हाला माहिती मिळून जाईल. तर मित्रांनो, हा सोलर चार्ज कंट्रोलर आहे. सोलर चार्ज कंट्रोलरवर तुम्ही एक बॅटरी टाकून तुम्हाला जेवढा बॅकअप पाहिजे तेवढी बॅटरी टाकायची आणि इथं सोलरला इनपुट येतं. सो ही जवळपास तुम्हाला 400-500 त्याच लेवलला मिळून जाणार आहे. जवळपास आता ही 1500 रुपयाचं ही झालं तुमचा सेटअप. आता ही तुम्ही ट्रे किती वापरताय, किती सोलर पॅनल मोठा वापरताय, तुम्हाला किती बॅटरी मोठी चार्ज करायची, त्याच्यानुसार तुमचं पुढचं मग ती कॉस्टिंग ठरणार आहे. तुम्हाला जर करायचं आहे तर किती ट्रेचं करायचं आहे, किती तुमचे जनावरं आहेत, किती तुम्हाला दिवसाला चारा लागतोय, त्याच्यानुसार तुम्ही पुढचं सेटअप करू शकता. धन्यवाद मित्रांनो.